युवक कल्याण अल्पसंख्याक विकास मंत्री सन्माननीय नामदार दत्तात्रय मामा भरणे मामांचं अगदी काही क्षणाच्या अवधीमध्ये या ठिकाणी आगमन होतंय. मामांसाठी कुठंतरी म्हणावंसं वाटतं, मामा तुमच्या ओंजळीतून वाहतो आम्ही रोज शब्दांचीच गाणी, मामा तुम्हीच आमच्यासाठी जेजुरीचा खंडेराया आणि मामा तुम्हीच आमच्यासाठी पंढरीचा विठुराया. आणि म्हणून या इंदापूरच्या विठुरायाचं अगदी काही क्षणाच्या अवधीमध्ये या ठिकाणी आगमन होतंय. दरम्यानच्या काळामध्ये या कार्यक्रमाच्या निमित्तानं कुठंतरी म्हणावंसं वाटतं, खऱ्या अर्थानं सुरगुदलेल्या हातानं माऊली येते, डोक्यावर हात ठेवते, आशीर्वाद देते आणि सांगते, राजा तू जिंकला पाहिजे बरकार. लहानसं लेकरू येतं विश्वासानं मांडीवरती बसतं, लहानसं लेकरू येतं विश्वासानं मांडीवरती बसतं आणि विश्वासानं मांडीवरती बसून नंतर आईला सांगतं, मी मामांच्या मांडीवरती बसलो होतो. म्हणजे ज्या लेकराला अजून जगराहाटी माहीत नाही त्या लेकरापासून ज्या माऊलीनंही संपूर्ण जगराहाटी पाहिली त्या माऊलीपर्यंत जर आपलंच वाटत असेल तर मला वाटतं समाजाशी नाळ जोडण्यासारखं याच्यापेक्षा वेगळं असं कावी शकतं. आपलाच नेता आणि आपलाच विकास कोट्यावधी रुपयांचा निधी आणावा आणि पटकन आपलंच करावं असं नेतृत्व महाराष्ट्र राज्याचे क्रीडा युवक कल्याण अल्पसंख्याक विकास मंत्री सन्माननीय नामदार दत्तात्रय मामा भरणे मामांचं अगदी काही क्षणाच्या अवधीमध्ये या ठिकाणी आगमन होत आहे.